हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. सहा आणि सात हे एकत्र श्लोक आहेत. त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेल्या गीताभूषण टीकेमध्ये ते काय लिहित आहेत ते वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की या दोन श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, माझ्यामध्ये मन आसक्त करून जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात, माझी अनन्य भक्ती करतात, माझ्याबद्दल श्रवण करत माझ्यावर मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात आणि माझेच ध्यान करीत असतात, हे पार्था, असे भक्त मला लवकरच प्राप्त करतात. त्यांचा मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. जे माझे अनन्य भक्त आहेत ते केवळ माझ्या संतुष्टीसाठीच कार्य करतात. त्यांच्या जीवनाचं ध्येय मी आहे. असे माझे भक्त मत्परः आहेत. तर अशा भक्तांची इच्छा आहे की त्यांना माझी प्राप्ती करायची आहे. माझे भक्त म्हणतात, मला भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करायची आहे, मला कृष्ण भक्ती प्राप्त करायची आहे. या इच्छा सोडून मला अन्य कोणतीही इच्छा नाही. असे हे माझे अनन्य भक्त आहेत. ते नवविधा भक्ती करतात. श्रवण, कीर्तन, स्मरण, वंदन, अर्चन, पादसेवन, सख्य, दास्य, आत्मनिवेदन. तर अशा या नवविधा भक्तीमध्ये विविध भक्त आहेत, ते आपली सेवा मला अर्पण करत असतात. तर असा हा माझा भक्त आहे, तो मला शरण येतो तेव्हा तो म्हणतो की हे भगवंता, तुम्ही माझे स्वामी आहात, मी तुमचा दास आहे. माझं प्रत्येक कार्य तुमच्या संतुष्टीसाठीच आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत ध्यायंतः, असा भक्त आहे तो कायम माझं ध्यान करीत असतो. पुढे भगवंत म्हणतात मयी आवेशित चेतसाम, ज्यांचं मन माझ्यात रमलेलं आहे अशा भक्तांचा मी स्वतः या मृत्युरूपी सागरातून उद्धार करतो. हा भौतिक संसार सागराप्रमाणे पार करायला कठीण आहे. न चिरात भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, मी त्याला त्वरित माझ्याकडे आणतो, कारण अशा भक्ताचा विरह मला सहन होत नाही, म्हणून मी त्याला गरुडावर बसवून माझ्या धामात घेऊन येतो. आपण या चित्रात सुद्धा बघू शकतो की समुद्रात पडलेला हा भक्त आहे, तो पूर्ण शक्तीनिशी दोन हात वर करून भगवंतांना पुकारतो आहे. तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत आहे. आणि वर आपल्याला भगवंत दिसत आहेत, जे गरुडावर बसले आहेत, चतुर्भुज त्यांचे दिसत आहेत आणि एक हात भगवंत खाली करून या भक्ताला वर ओढत आहेत, वर ओढायला मदत करत आहेत. तर असे हे भगवंत आहेत, ते भक्तांना सदैव मदतीचा हात पुढे करत असतात. तर <clears throat> Srila Baldev Vidyabhushan पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत की माझा असा भक्त आहे, त्याला विशेष अशी शुक्ल पक्ष किंवा उत्तरायण अशा परिस्थितीची अजिबात अपेक्षा नसते. तर श्रील बलदेव विद्याभूषण इथे समजवतात एक नोट देऊन की यासाठी तुम्ही भगवद्गीतेचा आठवा अध्याय आहे त्याचा चोवीसावा श्लोक बघायला हवा. तर आपण आठ पॉईंट चोवीस आहे तो श्लोक काढूया. मी भाषांतर वाचते आहे आठ पॉईंट चोवीस या श्लोकाचं. जे परब्रह्माला जाणतात ते अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभक्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या सहा महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. तर भगवंत म्हणत आहेत माझा जो अनन्य भक्त आहे त्याला अशा सगळ्या ग अवस्था असण्याची काहीच आवश्यकता नसते. त्याने दिवसाच्या शुभ लक्ष शुभ प्रसंगी किंवा शुक्ल पक्षामध्ये वगैरे देह सोडायलाच हवा असं नसतं. तर जो हा अनन्य भक्त आहे तो एक विशिष्ट परिस्थिती असण्यासाठी थांबत बसत नाहीत. भगवंत योग्य वेळ झाली की त्याचा त्वरित उद्धार स्वतः करतात. तर इथे जे आपण उत्तरायण वाचलं त्यासंबंधी एक वैष्णवाचार्य प्रवचनात सांगत होते की एकदा एका व्यक्तीने प्रश्न विचारला, तुम्ही म्हणता की शुद्ध भक्त आहे किंवा भक्त आहे तो उत्तर उत्तरायण वगैरे साठी थांबत नाही, तो भगवंतांची भक्ती करत राहतो आणि भगवंत आहेत ते त्याला जन्म मृत्यूच्या संसार सागरातून उद्धार करतात. तर तुम्ही जर म्हणता आहात की भक्त उत्तरायणासाठी थांबत नाहीत, मग भीष्मदेवांबद्दल आपण जाणतो की जे कुरुक्षेत्र युद्धात शरशय्येवर पहुडले होते आणि युद्ध पूर्ण झालं आहे आणि तरीही त्यांनी देह सोडला नव्हता, तर इच्छा मृत्यूचं वरदान त्यांना मिळालं होतं आणि जेव्हा उत्तरायण आलं तेव्हा त्यांनी देह सोडला. तर याविषयी तुम्ही काय सांगाल? अशा प्रश्नाला उत्तर देताना हे जे वैष्णव आहेत त्यांनी सांगितलं की याविषयी जीव गोस्वामी जे सहा गोस्वामी आहेत त्यांच्यामधले जे एक आहेत ते या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांच्या टीकेमध्ये लिहितात की भीष्मदेव हे उत्तरायणाची प्रतीक्षा करीत होते. तर उत्तरायणाची प्रतीक्षा करत होते म्हणजे काय, तर परीक्षित महाराज आहेत, त्यांच्या आईचं नाव आहे उत्तरा. तिचा गर्भ वाचवण्यासाठी भगवंतांनी उत्तरेच्या गर्भात प्रवेश केला होता. आपण सगळेच जाणतो बघा, द्रोणाचार्यांचा पुत्र आहे अश्वत्थामा, ह्याने ब्रह्मास्त्र फेकलं होतं, ज्याद्वारे तो पांडवांचा अखेरचा अंश आहे उत्तरेच्या पोटातला, जे पुढे जाऊन परीक्षित महाराज झाले, तर तो अखेरचा पांडवांचा अंश देखील तो अश्वत्थामा नष्ट करू पाहत होता. आणि त्यावेळी उत्तरा आहे ती भगवंतांना शरणागत होऊन तिने म्हटलं होतं की हे भगवंता, या गर्भाला तुम्ही वाचवा. त्यावेळी भगवंत अतिसूक्ष्म रूप घेऊन शंख चक्र गदा पद्म ह्या हे घेऊन त्या गर्भाभोवती पूर्ण फिरत होते. तर उत्तरा देवीच्या पोटात भगवान श्रीकृष्णांनी त्या तिच्या गर्भात प्रवेश केला होता. आणि असे हे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांना या श्लोकामध्ये वगैरे म्हटलं जातं की ते उत्तरायणा, त्यांना उत्तरायण असं म्हटलं जातं. म्हणजेच असे भगवंत जे उत्तरेच्या गर्भात होते त्यांचं आगमन होण्यासाठी त्या ते येण्याची प्रतीक्षा करत भीष्मदेव थांबले होते. आणि अशा अवस्थेतही युधिष्ठिर महाराजांना धर्माबद्दल अनेक सारी माहिती भीष्मदेवांनी दिली आणि नंतर भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेत घेत त्यांनी देह सोडला. तर असे हे जे भीष्मदेव आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या येण्याच्या प्रतीक्षेत होते. तर भगवान श्रीकृष्ण जे उत्तरेच्या गर्भात काही काळ होते, अशा भगवंतांनी तिथे येणं गरजेचं होतं, आवश्यक होतं. तर त्यासाठी त्यांना बघण्यासाठी भीष्मदेव थांबले होते. म्हणून असं म्हटलं जातं की भीष्मदेव उत्तरायणासाठी थांबले होते. म्हणजेच ते भगवान श्रीकृष्णांना बघण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी, देह सोडण्याआधी त्यांना भगवंतांचं दर्शन घ्यायचं होतं. शेवटी पद्मपुराणातला एक श्लोक इथे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, तो वाचूया. सर्वधर्मोज्झिता विष्णोर्नाम मात्रेण जल्पकः सुखेन या गतिं यान्ति न तां सर्वे अपि धार्मिक. जे सर्व धर्मांचा त्याग करून भगवंतांच्या नामाचे उच्चारण करतात ते सुखाने भगवंतांच्या धामाची प्राप्ती करतात. तर म्हटलंय बघा, सर्व धर्म उज्झिता विष्णू. तर असे हे जे भगवंतांचे भक्त आहेत ते सर्व तथाकथित जे धर्म आहेत त्यांचा त्याग करतात आणि विष्णोर नाम मात्रेण जल्पका, भगवंतांच्या नामाचा ते उच्चारण करतात, जप करतात. पहिली ओळ समजली आहे. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे सुखेन या गतिम यांती, तर असे भक्त आहेत ते सुखाने भगवंतांच्या धामाची प्राप्ती करतात. नताम सर्वे अपि धार्मिक, पण अन्य लोक आहेत जे इतर धर्माचं पालन करत असतात ते मात्र भगवंतांची भक्ती करत नाहीत आणि त्यांना भगवंतांच्या धामाची प्राप्ती होत नाही. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.